नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मानकापूर विविध्योद्देश संघास एकोणतीस लाखाचा नफा, चेअरमन मल्लाप्पा हंडे. ग्रामदैवत मलकारसिद्ध देवाच्या कृपेने व तुम्हा सर्व सभासदांच्या आशीर्वादाने मानकापूर गावी अठ्ठावीस वर्षे शेतकऱ्यांच्या व गावच्या विकासासाठी मानकापूर विविध्योद्देश प्राथमिक कृषी संघ कार्यरत असून या संघाने केवळ सभासद व शेतकऱ्यांचे हितच पाहिले आहे. म्हणूनच या संघ अहवाल सालात या संघास एकोणतीस लाख आठ हजार पाचशे चौदा रुपये नफा झाल्याची माहिती संघाचे चेअरमन मल्लाप्पा हंडे यांनी दिली. मानकापूर विविध उद्देश प्राथमिक कृषी संघाची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच पार पडली. याच सभेत अहवाल वाचन करताना मल्लाप्पा हंडे यांनी वरील माहिती दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की संघाचे आठशे एकोणपन्नास सभासद असून शेअर भांडवल एकावन्न लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे रुपये, निधी एक कोटी चोपन्न लाख बेचाळीस हजार एकसष्ट रुपये, ठेवी चार कोटी एकतीस लाख छत्तीस हजार सहाशे शेहेचाळीस रुपये, गुंतवणूक दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख वीस हजार सातशे एकसष्ट रुपये, बँक कर्ज तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख चौदा हजार पाचशे रुपये तर कर्जे सात कोटी एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे रुपये इतके असून संघास अहवाल सालात एकोणतीस लाख आठ हजार पाचशे चौदा रुपये नफा झाला आहे. तर सभासदांना चौदा टक्के लाभांश देण्यात येणार असल्याचे सांगून सभासदांना N E F T, R T G S सेवा, ऑनलाईन सातबारा उतारा माफक दरात काढून देणे, पीक कर्ज घेतलेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या आतील सभासदांना एक लाख अपघाती विमा राबवण्यात आल्याचे सांगून या योजनांचा लाभ घ्यावा व संघाच्या प्रगतीसाठी असेच सहकार्य द्यावे असे सांगितले. प्रारंभी फोटोपूजन व दीपप्रज्वलन ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे व संघाचे चेअरमन मल्लाप्पा हंडे, व्हाईस चेअरमन उदय माळी व संचालकांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि नाडगीताने सभेला सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक विठ्ठल कुंभार यांनी केले. यावेळी विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
प्रमाणे आपल्या संघाची सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाची वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता संघाचे अध्यक्ष श्री मल्लाप्पा सिद्धाप्पा अंडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभेची नोटीस वाचून दाखवणे.
यानंतर प्रकाश चौगुले हे सभासद अपघातात मयत झाले, त्याबद्दल त्यांच्या वारसांना अपघाती विमा योजनेतून एक लाखाचा धनादेश देण्यात आला. यानंतर सर्वांनी सभासदांनी विचारलेले प्रश्न व समस्यावर चर्चा करण्यात आली.
विषय नंबर दोन, मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे ठराव वाचून दाखवणे व ते कायम करणे.
या सर्व प्रश्नांना समर्पित समर्पित उत्तरे देण्यात आली.
विषय नंबर तीन, मागील सहकारी वर्षाचे ऑडिट रिपोर्ट वाचून दाखवणे.
यानंतर विषय वाचन, नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन मुख्य कार्यनिर्वाहक प्रदीप रुगे यांनी केले.
विषय नंबर चार, ऑडिट रिपोर्टनुसार सर्व दोष दुरुस्त करणे व अनु
यावेळी अध्यक्षपदावरून बोलताना सुनील महाकाळे म्हणाले की सहकारी संस्था या गावच्या व त्या त्या संस्थेच्या विकासासाठी विकासासाठी अडीअडचणी सोडविण्यासाठी असतात.
आपली सहकारी संस्था गेली अठ्ठावीस वर्षे सहकारी तत्वावर श्रद्धास्थापित सभासदांचा विश्वास संपादन करत प्रगतीचे अनेक शिखरे पादांतर करत सभासदांच्या कार्यकारी मंडळाच्या व सेवकवर्गाचा त्यात मनोमित घोडदौड चालू असून मानकापूर कसना गावातील.
त्यामुळे या संस्था व्यवस्थित चालविण्यासाठी सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे असते. ह्यामध्ये द्वेष नसावा, कारण संस्था चालक हे प्रामाणिक काम करताना त्या कामात अडथळे आणू नये.
तरच संस्थेबरोबर आपलीही आपलाही विकास होतो.
गरजवंतांना मदतीचा हात देत आर्थिक व्यवहार पारदर्शकपणे चालवत असून धैर्याने एक पाऊल पुढे टाकत सदृढ व परिष्कृत अर्थव्यवस्थेत कार्य करत सहकारी तत्वावर विश्वास ठेवून एकूणतेच्या वशात आपली संस्था पदार्पण करत आहे.
आज या संघाने केलेली प्रगती व सभासदांच्यासाठी राबवलेली सुविधा वाखाणण्यासारख्या असल्याचे सांगून शुभेच्छा दिल्या. यावेळी व्हाईस चेअरमन उदय माळी, संचालक विठ्ठल कट्टेकर, सुनील वलशेट्टी, बाबूराव छत्रे, नामदेव बन्ने, आनंदा मोरे, दिगंबर माने, अलका माळी, सुप्रिया पटोले, अशोक मदाळे, रावसाहेब बत्ते यांच्यासह सभासद, शेतकरी, ठेवीदार व सेवक वर्ग उपस्थित होता.
अहवाल एक ठेव संग्रह कर्ज वसुली, वार्षिक उलाढाल, कर वसुली व नफ्यामध्ये भरीव वाढ हे खालील दाखवलेल्या आकडेवारीवरून दिसून येईल. शेतकरी बांधवांना तीन टक्के व्याजदराने शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत पीक कर्ज पुरवठा केला आहे.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे असे विनंती करतो आणि इथेच थांबतो.
त्याचप्रमाणे तीन टक्के व्याजदराने ट्रॅक्टर, पाईपलाईन व मध्यावर कर्ज योजनांची व्यवस्था केली आहे.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी मानकापूरहून रंगराव बन्ने, बारवाड.
तसेच केंद्र सरकारकडून शेती कर्जात वाढ या सर्व योजनांची शेतकरी बांधवांना कर्जाच्या पाशातून मुक्त करण्यास व आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास पूरक आहे. कर्नाटक सरकारच्या योजनेप्रमाणे दारिद्र्य रेषेखालील लोकांना मोफत धान्य पुरवठा करत आहे. सर्वांना सहकार हाच आमच्या संघाचा अविभाज्य अंग आहे. सभासद शेतकऱ्यांच्या संरक्षणाचे काम आमचा संघ करत आहे. सभासद अहवाल साल अखेर अवर सभासदांची संख्या आठशे एकोणपन्नास इतकी आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शेतकरी आमच्या संस्थेचे सभासद व्हावे ही आमची इच्छा आहे. भाग भांडवल अहवाल साल अखेर जमा झालेले भाग भांडवल एकावन्न लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे रुपये असून सभासद बंधूंना यावर्षी देखील चौदा टक्के डिव्हिडंड देण्याचा आमच्या सर्वांचा उद्देश आहे. आमच्या संचालक मंडळाचा. अहवाल साल अखेर एकूण सर्व गटाची निधी एक कोटी चोपन्न लाख बेचाळीस हजार एकसष्ट रुपये शहाण्णव पैसे असून त्यात मागील सालापेक्षा चोवीस लाख बत्तीस हजार सातशे सव्वीसने वाढ झालेली आहे. ठेवी अहवाल साल अखेर एकूण ठेवी चार कोटी एकतीस लाख छत्तीस हजार सहाशे सेहेचाळीस रुपये ठेवी आहेत आणि त्या ठेवी मागील सालापेक्षा अठ्ठ्याहत्तर लाख चार हजार चारशे एक रुपयाने वाढ केलेली आहे. आणि त्याशिवाय आज अखेर ठेवी एक गोष्टी पण आमची गेलेली आहे संख्या. ठेवीदार आमच्यावर विश्वास ठेवून दाखवून आपला बहुमूल्य ठेवला तसेच सहकार यापुढे असावे अशी मी माझी नम्र विनंती व्यक्त करतो. पस्तीस लाख सत्त्याण्णव हजार सत्तावन्न रुपये सत्ती ब्याऐंशी पैसे इतके असून सदर रक्कम चालू ठेवी खात्यावरती शिल्लक म्हणून ठेवण्यात आले आहे. हा शिल्लक एक लाख बहात्तर हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये राखून ठेवण्यात आले आहे. गुंतवणूक वेगवेगळ्या बँकेच्या माध्यमातून बेळगाव डिस्ट्रिक्ट बँक, विदेशी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी कधी गप बसले म्हणून मी गप बसणार म्हणून आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय, तू काय केलास नाही तू तुला द्यायचं आणि त्याला उत्तर द्यायचं तरी कसं, तू केलास नाही तुला उत्तर द्यायचं, उत्तर तुम्हाला काही तुम्ही दिलेलं नाही. का दिलेलं नाही? बरं ठीक आहे, तुम्ही द्यायला उत्तर मी मागणार आहे उत्तर आणि ते थोड्याच वेळात तुम्हाला कळेल. दुसरी गोष्ट काय आहे की हे जे करत असताना तुमच्या हातात सत्ता दोघं दोन चेअरमन झाले तुमच्या आमच्या त्या पिरियडमध्ये, एवढं नुसतं करप्शन केलं असतं, एवढा भ्रष्टाचार केला असता, तुम्ही काय इन्क्वायरी राबवली ह्याचा माझा सवाल आहे, त्यांचं उत्तर पाहिजे. आणि ह्याच्याबद्दल मी काय करणार आहे तुम्हाला सर्व दिसत.
आम्ही संचालक मंडळ आणि.
प्रथमतः त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष चेअरमन हंडे साहेब, उपाध्यक्ष माळी साहेब, तसेच सर्व संचालक संचालिका व सभासद बंधू यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझ्या तेवढा लाईट घालवू नका. अशी एकमेव संस्था आहे की ते नावारूपाला आलेले आहे. त्यासाठी ज्या ठिकाणी फाउंडर मेंबरांनी घेतलेलं सहकार्य असेल किंवा संस्थापक चेअरमनांनी घेतलेलं सहकार्य असेल, मला एकदम मनापासून या गोष्टीचा अभिमान वाटतो की बाबा आजपर्यंत एक संस्था गावामध्ये टिकली नाही, एक संस्था टिकवून दाखवली. त्यासाठी मी गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा जेवढा म्हणजे मनपूर्वक आभार व्यक्त करेन तितका कमी आहे. असताना त्यासाठी काय परिश्रम लागतात ते त्या संचालक मंडळाला आणि त्या चेअरमनांना माहित आहे की कुणाकुणाची दारं झिजवायला लागतात आणि कुठं कुठे जाऊन या स्कीमा घेऊन येऊन बाबा शेतकरी बांधवांना आपण टिकवण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी शेतकऱ्यांशी या संस्थेची जोडलेली नाळ आहे, त्याला कार्यरत ठेवण्यासाठी त्यांचं जे कष्ट आहे की नाही ते एकदम अतिशय मोलाचं आहे. आणि चालली नसती तर आज ही संस्था इथपर्यंत गेली नसती. याचा पूर्णपणे प्रत्यक्ष अनुभव आपल्या सर्व शेतकऱ्यांना आहे. हे आपण मानलं पाहिजे का नाही मानलं पाहिजे? करत असताना त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या ज्या स्कीमा राबवायच्या आहेत, माझी एक विनंती आहे हंडे साहेब आणि तुमच्या संचालक मंडळांना की बाबा आपल्या इथे एवढे मोठे भूधारक नाही आहेत, अल्प भूधारकांची संख्या जास्त आहे आणि आपलं गाव हे काय श्रीमंत गाव नाही आहे, एकदम अतिशय मिडियम लेवलचे लोक आहेत, गरीब लेवलचे लोक आहेत. पारदर्शक व्यवहार आपल्यामध्ये राहिला पाहिजे आणि त्यांना सर्वतोपरी सहकार्य झालं पाहिजे या मताचा मी आहे. या ठिकाणी पार्श्वभूमी बघितली जाते. मगाशी एक मुद्दा उपस्थित झाला की जे कॉम्प्रोमाइज करणार आहेत तेच आज मलकाशाला स्मरण करून सांगतोय, कारण मागच्या वेळेला ज्या वेळेला दादा पुजारी वगैरे होते त्यांच्या वेळेला ज्यावेळेला कॉम्प्रोमाइज होते त्यावेळेला मीच केलते, नाना नाना कुठे गेले, बरोबर आहे का चुकीचं आहे? म्हणून आम्ही कुठल्या पदासाठी लाचार किंवा कुणाकडे म्हणजे असल्या ह्या गोष्टीसाठी लाचार होणारे अवलाद माझी नाही. माझं मत स्पष्टपणे, ही लोकशाही आहे, कुणावर दबाव नाही, बर्डन नाही आहे, पण या संस्थेमध्ये इलेक्शन लागून मला रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागलोय मी.
ज्याच्यात जाणण्याची प्रवृत्ती नाही आहे त्याला माहीत नसेल, पण मी काय केलं त्यासाठी मला माहीत आहे. पण एखादा प्रस्ताव मी पुढे ठेवला असताना प्रस्तावाची अपेक्षा वाढत असेल तर काय करणार तुम्ही मला सांगा, तुमची भूमिका काय असते? जर समजा एखादा प्रस्ताव मंजुरीसाठी येत असेल, मी हांडे साहेब तुम्हाला रात्री दोन दोन वाजता फोन केले त्या गोष्टीसाठी, संचालक त्यावेळेला तात्या नाना तुम्हाला पण बोलले मी की बाबा हे इलेक्शन लागू दे, इलेक्शन इलेक्शन बाकी फसवेगिरी अजिबात नाही आहे. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मनात ठेवून घेणारा माणूस नाही अजिबात. कारण लोकशाही ज्या गोष्टी खऱ्या आहेत, ज्या माणसाने उभारलेली हे सगळं दिसतंय ना, साम्राज्य दिसतंय, हे कुणा कुणामुळे आहे? त्यांचे फाउंडर सदस्य असतील किंवा आज सदस्य असतील, या सगळ्या गोष्टीमुळे ही संस्था मोठी झाली. याला स्वरूप लावू नका. एक म्हण आहे बाबा, तुम्हाला एक सांगतो, म्हण नाही तरी एखादी व्यक्ती मोठी होत असेल, मग ते संस्थेसाठी असू दे अथवा राजकारणासाठी असू दे, त्याला खेचणारे आपल्या जवळचेच असतात. अशी उदाहरणं आहेत ना की आम्हाला पण प्रत्याला आहेत की बाबा ही प्रवृत्ती कुठं नष्ट व्हायला पाहिजे, बाबा ही संस्था आपली आहे आणि ही संस्था माझी आहे म्हणण्याची प्रवृत्ती प्रत्येकाच्या मनामध्ये पाहिजे या सगळ्या गोष्टी. आणि एकदम योग्यरित्या त्यांनी समजेल अशा पद्धतीने सेक्रेटरी असू दे, चेअरमन असू दे, संचालक असू दे, यांनी योग्य ते उत्तर दिलेले आहे. त्यामुळे त्यांची जे काय प्रश्न होते मला वाटत नाही की त्या प्रश्नामध्ये आता कुठं प्रश्न उरले नाही, कारण आरोप हे होत राहणार, त्याला उत्तर देणं. तुम्ही ठाम असाल तर तुम्हाला हजार प्रश्न विचारायचे, त्या हजार प्रश्नांची उत्तर देखील तुम्ही एकदम ठामपणे, जो ज्या माणसाची वैचारिक लेवलने जो माणूस बोगस नाही आहे त्याला हजार प्रश्न विचारा, तो उत्तर देखील ठामपणे देणार. फक्त आपल्याकडे ग्रहण करून घ्यायची क्षमता एकदम चांगली पाहिजे. मी एक सदिच्छा प्रार्थना देतो. आज अठ्ठावीसशे वार्षिक सभा आज या ठिकाणी बोलवली गेली, त्यामुळे सभेचं अध्यक्षस्थान म्हणून मला दिलं, त्याबद्दल मी संचालक मंडळ आणि सभासद यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो व मी इथंच थांबतो व.